मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विचार खूप चांगले आहेत, याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी कौतुक केलंय. केंद्रांना देखील त्यांचं कौतुक केल्याचं बोललं जात आहे. परंतु आज देखील महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे हेच लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ दिसत आहे. मग जर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे झाले तर येणाऱ्या काही वर्ष त्रिदेवांची सत्ता येईल आणि 2 वर्ष शिंदे सेने देवेंद्र फडणवीस, 1 वर्ष अजित पवार आणि जर समानता झाली तर महाराष्ट्रात एक वेगळा इतिहास निर्माण होणार. पण एकनाथराव शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेचा, पक्षाचा, कार्यकर्त्यांचा आणि आमदारांच्या विचारांची कदर करत त्यांच्या भावनांचं भान ठेवून त्यांनी हा निर्णय घेतला होता. अखेर भाजपचे 132 आमदार असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनतील आणि गृहमंत्री एकनाथ शिंदे झाले तर कायदा सुव्यवस्था भक्कम राहील, कारण डॅशिंग मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख होती. तसेच कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची अबाधित राहील म्हणून महाराष्ट्राचे गृहमंत्री एकनाथराव शिंदे हे म्हणावं अशी अपेक्षा महिला वर्गातून केली जाते.
अरे, यांनी काम नाही केलं, तो वाईट आहे, मग हे असं मी बोललो, करू नका कधी. शेवटी यांच्यामुळे तुम्ही निवडून आलेला आहात आणि जेव्हा तो अडचणीत असतो तेव्हा मग आपण त्याला मदत करायला पाहिजे बिलकुल. आणि म्हणून ते आपलं काम म्हणून आपण, मग तो तुमच्यासाठी वाटेल ते करेल, कारण त्याची माफक अपेक्षा, त्याला काय पैसे नको असतात. पण तो एखादी अडचण, त्याला हॉस्पिटलचं ऍडमिशन, पोलीस स्टेशनचं काय काम किंवा काय अडला, त्याचं कुठलं भांडण, कुठे काय झालं, कोर्ट कचेरी, तेव्हा आपण त्याला मदत केली पाहिजे. ते बरोबर रजिस्टर करतो, लक्षात ठेवतो तो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.